हा संपूर्ण Maharashtra मध्ये हंबरडा मोर्चा, हंबरडा जे हंबरडा शेतकऱ्यांच्या माध्यमातून शिवसेना पदाधिकारी, आमच्या या महिला आघाडीच्या आमच्या अस्मिता गायकवाड, जिल्हा प्रमुख माननीय अजयजी दासरी साहेब, जिल्हा प्रमुख माननीय संतोष पाटील, हा हंबरडा मोर्चा निषेध मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं आपले चालू आहेत की या सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा दुष्काळ, ओला दुष्काळ पडलेला आहे. परंतु Maharashtra जाहीर करा, परंतु मुख्यमंत्री ओला दुष्काळ जाहीर न करता थातूर मातूर त्यांनी एक मदत जाहीर केलेली आहे, पण ती मदत आम्हाला मान्य नाही आहे. जास्तीत जास्त हेक्टरी पन्नास हजार आम्हाला शेतकऱ्यांना दिलं पाहिजे. घरामध्ये पाणी गेलेलं आहे, पाणी गेल्यामुळे विद्यार्थ्यांचे सर्व दप्तर वाहून गेलेले आहेत. असला मोठा आपला हिंदूचा मोठा सण होता दसरा सण, त्या दसरा सणात सुद्धा सोलापूर, परंतु कुठलीही मदत या शेतकऱ्यांसाठी या Maharashtra शासनाने आजच आठ तारीख नऊ तारीख या Maharashtra मध्ये देशाच्या Election बिहारमध्ये दहा दहा हजार टाकणे याच्याशिवाय पंतप्रधान मुख्यमंत्र्यांनी कुठलं काम केलेलं आहे. परंतु या Maharashtra शासनाच्या विरोधात, या केंद्राच्या विरोधात आम्ही निदर्शनं करणार आहोत. परंतु या सोलापूर जिल्ह्यातील पालकमंत्री फक्त येणे का कुठल्याच हॉटेलमध्ये जेवण करून शेतकऱ्यांना मदत दिलं पाहिजे आहे. परंतु अनेक लोक स्टंटबाजी करत आहेत. शिंदे गटाचे काही महिला, साहेब आम्ही किट आणलाय, किट आणलाय, आणि तीन हजार लोक गावामध्ये दोनशे किट आणून.
सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण Maharashtra मध्ये हंबरडा मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. या हंबरडा मोर्चाच्या माध्यमातून सरकारला आपल्याला एकच सांगायचं आहे, शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण Maharashtra मध्ये हंबरडा मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. या हंबरडा मोर्चाच्या माध्यमातून या झोपलेल्या सरकारला जाग आणण्यासाठी आज उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण Maharashtra मध्ये आंदोलन होत आहे. तर त्याचाच भाग म्हणून आज सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं आज या ठिकाणी मोठं आंदोलन आपण उभा केलेलं आहे. या सरकारला एवढं सांगणं आहे, जे शेतकऱ्यांचं कर्जमाफीचं तुम्ही आश्वासन दिलेलं होता ते आश्वासनाची पूर्तता तुम्ही करा आणि जे पूरग्रस्त शेतकरी आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये हेक्टरी पन्नास हजार तुम्ही अनुदान त्यांना द्या, या मागणीसाठी आपण आंदोलन करतोय. जर समजा या सरकारने जर ह्या शेतकऱ्याच्या वरती असंच जर भावना ठेवली आणि कर्जमाफी नाही केलं आणि पन्नास हजार हेक्टरी नाही दिलं तर या सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठल्याही मंत्र्यांना आम्ही फिरू देणार नाही.